चंद्रपूर जिल्ह्यात गत दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील काही तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. यात अनेक घरांचे नुकसान झाले तर काही नागरिक पुरात अडकून पडले. या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी तसेच पूर पीडितांना दिलासा देण्यासाठी जिल्हाधिकारी विनय गोडा जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांच्यासह जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घरांचे नुकसान झालेल्या नागरिकांना तसेच पुरात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढून स्थलांतरित केले. सर्व पूर पीडितांचे जिल्हा प्रशासनामार्फत योग्य काळजी घेण्यात येत असून राहण्याची व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. भारतीय हवामान खात्याने दिनांक वीस व एकवीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यानच्या कालावधीत जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जा जारी केला होता. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाकडून संपूर्ण जिल्ह्याच्या नागरिकांना सदरू कालावधीत सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पडलेल्या मुसळधार पावसामुळे जवळपास सातशे चाळीस घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. घरांचे नुकसान तसेच शेताचे नुकसान झालेल्या नागरिकांना मदत करण्यासाठी जिल्हाधिकारी विनय गोडा यांनी संबंधित तहसीलदार तसेच कृषी अधिकारी यांना पंचनामा करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहे. चंद्रपूर तालुक्यातील चिचपल्ली गावामध्ये पावसाचे पाणी शिरल्यामुळे तेथील पन्नास नागरिकांचे स्थानांतरण जिल्हा परिषद शाळा चिचपल्ली येथे करण्यात आले असून अजयपूर साज्यामधील नंदगुर गावातील शेतात अडकलेले विलास कुमरे व महिला संगीता विलास कुमरे यांना सुरक्षित स्थळी पोहोचविण्यात आलेले आहे. अंधारी नदीजवळ असलेल्या रिव्हर व्ह्यू हॉटेलमधून भोला अग्रवाल वय सव्वीस वर्ष राहणारा झारखंड तसेच बाजूचा शेतामध्ये अडकलेले प्रकाश चांदेकर व कुटुंबातील इतर सदस्यांना सुरक्षित स्थळी पोहोचविण्यात आलेला आहे. याचबरोबर चंद्रपूर मूल रोडवरील अंधारी नदीजवळ असलेल्या ताडोबा अंधारी हॉटेलमधून आठ पर्यटक व कर्मचारी यांना पाण्याच्या वेळातून बचाव पथकाचे सहाय्याने सुरक्षित स्थळी पोहोचविण्यात आले आहे. अजयपूर साज्यातील पिंपळखुट येथे असलेल्या रेड अर्थ रिसॉर्ट मधून मुंबई येथील दोन पर्यटक व रिसॉर्टमधील तीन कर्मचारी यांना बोटीच्या सहाय्याने जिल्हा व शोध बचाव आपत्ती व्यवस्थापन पथकाने बचाव करून सुरक्षित स्थळी पोहोचविले आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर शहरातील रहमतनगर येथे पावसाचे पाणी शिरल्यामुळे पंचवीस ते तीस नागरिकांना महात्मा ज्योतिबा फुले महानगरपालिका शाळा येथे स्थानांतर करण्यात आले आहे. सर्व ठिकाणांवरून स्थानांतरित करण्यात आलेल्या नागरिकांना जिल्हा प्रशासनाकडून आरोग्य सेवा व जेवणाची व्यवस्था पुरविण्यात आली आहे. सदर कारवाई जिल्हाधिकारी विनय गोडा जीसी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार विजय पवार, संबंधित मंडळ अधिकारी व तलाठी यांनी बचाव पथकाचे सहाय्याने यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. याशिवाय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संपूर्ण परिसराला भेट देऊन परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला आहे.
गत दोन दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी पूर परिस्थितीत योग्य काळजी घ्यावी, तसेच पर्यटना पर्यटनासाठी बाहेर पडू नये असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गोडाजिस्ते यांनी केले आहे. तसेच नागरिकांनी मदतीकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षाचा शून्य सात एक सात दोन दोन पाच शून्य शून्य सात सात आणि शून्य सात एक सात दोन दोन सात दोन चार आठ शून्य या क्रमांकावर संपर्क करावा असेही कळविण्यात आले आहे.